नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करत खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेवरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड खरा सूत्रधार असल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणामुळे राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. Sanjay Raut म्हणाले की बीडमधील चित्र वाईट आहे. Uddhav Thackeray लवकरच बीड आणि परभणी या ठिकाणी जातील तर बिहारसारखे चित्र कल्याण आणि अंबरनाथमध्ये दिसत आहे. मी एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवला आहे. त्यांना अर्बन नक्षलवादांची फार चिंता आहे. बीडमध्ये कोण तुमचे जावाई की मुलं आहेत? बीडमध्ये गेल्या काही वर्षात 58 हत्या झालेल्या आहेत. 58 हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या असून त्यातील बहुसंख्य वंजारी समाजाचे आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधील नक्षलवाद संपवा. देवेंद्र फडणवीस यांचा अर्बन नक्षलवाद आवडता शब्द आहे. बीडमधील अर्बन नक्षलवादाला देवेंद्र फडणवीस आणि RSRचा पाठिंबा आहे का? ज्यांनी हत्याकांड अडवली ते तुमच्या मंत्रिमंडळात आहेत. तुम्हाला लाज वाटते का? देवेंद्र फडणवीस, तुम्ही खोटं बोलणं थांबवा, असा हल्लाबोल Sanjay Raut यांनी केला. तुम्हाला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद मिळाले आहे ते विरोधकांना संपवण्यासाठी नाही तर जनतेचे रक्षण करा, लाडक्या बहिणींचं रक्षण करा. परळी आणि आसपासच्या परिसरातील अनेक लाडक्या बहिणींचे कुंकू पुसले गेले आहे. ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळात आहेत. लाडक्या भावांनी देखील लाडक्या देवाभाऊंनी बदला घ्यावा. देवेंद्र फडणवीस, अजित पवार लाडक्या बहिणींचे कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्षलवाद्यांना रक्षण देताय, असा आरोप त्यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.